सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की ह्या सर्व गोष्टींना तुम्ही घाबरू नका, अजिबात काळजी करू नका. प्रत्येक गोष्टीला ट्रीटमेंट आहे. त्याला ॲक्सेप्ट केलं तर, तज्ज्ञांना दाखवलं तर, सेक्सॉलॉजिस्ट, युरॉलॉजिस्टना दाखवलं तर. जरी कॅन्सर असेल आणि तुम्ही ॲक्टिव्ह असाल, खूप चांगली गोष्ट आहे, तुम्ही ॲक्टिव्ह आहात, तुमचा हायपोथॅलेमिक पिट्युटरी गोनॅडल ॲक्सिस हा इंटॅक्ट आहे. पण वय वाढल्यानंतर शरीरामध्ये बदल होत जातात. बऱ्याचदा वय वाढलं, केस पांढरे झाले, टक्कल पडलं, चष्मा लागला, त्या टाईपमध्ये ज्या सेमिनल व्हेसिकलमधनं तयार होणारं जे वीर्य आहे, त्यानंतर बल्बो युरेथ्रल ग्लँडकडनं येणारं वीर्य आहे, प्रोस्टेट ग्रंथीमधनं तयार होणारं वीर्य आहे आणि टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा आहेत, डिप्लेट झालेल्या असतात, कमी झालेल्या असतात. तज्ज्ञांना भेटलेलं ते ट्रीट करता येईल. आता तुमच्या पार्टनरचा भाग, का इच्छा त्यांना होत नाही? एक महत्त्वाची गोष्ट, यातली दोन तीन गोष्टी पाहिल्या तुम्ही. तुम्ही काय सांगितलं की मी थोडं त्यांना समजावून सांगितलं, म्हणजे त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं. ह्यामध्ये होतं काय की यांना कॅन्सर आहे, प्लस त्यांना असा वीर्याचा प्रॉब्लेम आहे, म्हणून ह्यांना काय होतं की बऱ्याचदा समोरच्या पार्टनरला दडपण येतं की माझा पार्टनर फिट आहे का, पार्टनर नुसता अशाच पद्धतीने चांगला राहील तर मला हरकत नाही. हळूहळू वेळ लागेल, पण पार्टनरला देखील बऱ्याचदा टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा आहेत, इस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉनच्या मात्रा आहेत किंवा आणखी त्यांना काही त्रास आहे का ते पाहिलं जाईल, हार्मोनल थेरपी दिली जाईल. तज्ज्ञांना भेटा, ट्रीटमेंट घेतल्यानंतर दोघांनाही त्याला अतिशय छान सोल्युशन आहे आणि तुमच्या कुठल्याही वाऱ्यापर्यंत कुठलाही त्या ठिकाणी आजार असताना तुम्ही तुमचं स्वतःचं निजी जीवन अतिशय चांगल्या पद्धतीने जगू शकता आणि तुम्हाला काळजी.